बंधू आणि भगिनींनो, मला एकच प्रश्न पडतो की या सत्ताधाऱ्यांचे शिक्षक कोण आहेत जे एवढे खोटारडे विद्यार्थी तयार झाले?
आपल्यासाठी त्यांनी काल त्याला चान्स होता दुसरा आणि येऊन.
म्हणजे ज्या शिक्षकांनी असले विद्यार्थी तयार केले त्या शिक्षकांना, आता ते तर बिचारे रिटायर झाले असतील, त्या शिक्षकांना रडू येत असेल घरी की असले खोटारडे विद्यार्थी आम्ही कसे काय तयार केले. कारण का शिक्षक एक असा वर्ग आहे, गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरु देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरु साक्षात परमेश्वर असतो. आता त्या गुरुशी खोटे बोलणारे हे महागुरु. या इलेक्शनसाठी ते इतकं खोटं बोलले, इतकं खोटं बोलले, काय विचारता सोय नाही. तुम्हाला देणार देणार ना, काढला GR, पैसे कोण देणार? त्यांचा बा. हे सगळ्यांना हलक्यात घ्यायचं, सगळ्यांना हलक्यात घ्यायचं, कोणाला गांभीर्याने घ्यायचंच नाही. काय करणार आहेत शिक्षक? काय करणार आहेत शिक्षक? जशी पिढी घडवू शकतात तशी पिढी पेटवू शकतात. कारण का प्रत्येक जण आयुष्यभर एक विद्यार्थीच असतो. मी जरी आज 60ला आलो असलो तरी मी विद्यार्थीच आहे, शिकत असतो. त्यामुळे या खोटारड्यांना धडा शिकवल्याशिवाय आता शांत बसायचं नाही. आता काहीतरी तुम्हाला काल कोणीतरी सांगून गेलेलं की 11 ते 12 बैठक लावतो, त्यांना बैठक लावावीच लागेल. पण एक लक्षात ठेवा, आश्वासनावर विश्वास ठेवू नका. हे खोटारडे खोटारडे. जर GR काढून ते पैसे देऊ शकत नाही तर आश्वासन देऊन ते परत तुम्हाला घरी पाठवतील. तुम्ही कॉन्ट्रॅक्टरकडनं घेताना रोकड घेताना ते देता का? आधी घेताना खिशात आणि मग देताना वर्क ऑर्डर. तसं शिक्षकांच्या हातात पहिलं द्या, त्यांच्या मागण्या पूर्ण करा. आणि पोलिसांनाही सांगून जातो की लाठी काठी दमदाटी करू नका.
आज एक रोहित बसला होत्या, वेळ आली तर आम्ही सगळे इथे यांच्यामध्ये येऊन बसू. आज पितृतुल्य भीष्म पितामह या महाराष्ट्रातल्या प्रत्येक दुःखाची जाणीव असलेले लोकनेते माननीय शरद पवार साहेब आपल्याला भेटून गेले आहेत. तो एक ऊर्जा स्रोत आहे, ऊर्जा स्रोत. आज ते आले ना, ही लढाई अजून पेटेल. आणि त्यामुळे अजिबात काळजी करू नका. बंटी पाटील आहे, विजय वडेट्टीवार आहेत, आम्ही सगळेजण तुमच्या बरोबर आहोत. थोड्याच वेळात माजी मुख्यमंत्री, शिवसेना प्रमुख माननीय उद्धव ठाकरे साहेब सुद्धा आपली भेट घ्यायला येत आहेत. शिक्षकांना वाऱ्यावर सोडणार नाही हा तुम्हाला शब्द देतो. मी यांनाही विनंती करेन की आपणही बोला आणि 12 वाजता आपण बरोबर सभागृहात पोहोचू, सभागृहात हा मुद्दा मांडू आणि ह्या सरकारचा खोटारडेपणाबद्दल सभागृहात आपला आवाज उठवू. आम्ही सगळे तुमच्या बरोबर आहोत हा शब्द तुम्हाला देतो. मी घोषणा देईन, हम सब, हम सब, हात उंचवा, सगळ्यांनी हात उंचवा. हम सब, हम सब, हम सब. इन्कलाब, इन्कलाब, इन्कलाब. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.